नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाहावरची लोकप्रिय मालिका म्हणजेच आई कुठे काय करते आहे. तर यामधील कलाकार एकापेक्षा एक आहेत. तसेच TV इंडस्ट्रीमध्ये मालिकेची वेगळी चर्चा रंगली आहे. येत्या 30 नोव्हेंबरपासून ही मालिका बंद होणार आहे. तर मालिकेने तब्बल 5 वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. तर 5 वर्षानंतर ही मालिका आता पूर्णविराम घेणार आहे. म्हणजे या मालिकेचा प्रवास संपला आहे. मात्र या मालिकेतील महत्त्वपूर्ण पात्र साकारणारी अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या पतीचे निधन झाले आहे हे अजून बऱ्याच जणांना माहीत नाही. चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री, काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, यश म्हणजेच अभिजित नंतर विशाखा हे पात्र साकारणारी अभिनेत्री पूनम चांदेकर आहे. पूनम चांदेकरने इन्स्टा स्टोरी शेअर केली आहे. तेव्हापासून त्यांच्या चाहत्याचे डोळे पाणावले आहेत. मात्र तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे झाले तर तिच्या पतीचे अपघातात निधन झाले आहे. या जोडीला आर्या नावाची एकुलती एक मुलगी आहे. ती देखील कलाक्षेत्रात सक्रिय आहे. मात्र पतीच्या निधनाने पूनमवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्या फार खचल्या होत्या, परंतु त्या जिद्दीने इथपर्यंतचा प्रवास एकटीनेच गाठला आहे. तर तुम्हाला आई कुठे काय करते ही मालिका आवडते का आणि पूनमने साकारलेले पात्राबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.